पण बाबासाहेबांनी जो पेन चालवला आणि त्या पेनामधून जे संविधान निर्माण केलं या भारत देशामध्ये, ते संविधान एवढं महत्वाचं आहे.
या संकल्पनेचा असर चैत्यभूमीमध्ये सुद्धा झालेला आहे. तुम्ही सीएमच्या
नमो बुद्धाय, जय भीम. माटुंगा लेबर कॅम्प, बाबासाहेबांच्या विचारांनी उजळलेला एक प्रेरणास्थान. आज माटुंगा लेबर कॅम्प नटलेला आहे एखाद्या नववधूसारखा. कारणही तसंच आहे. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. हा दिवस म्हणजे एक चळवळीचा उत्सव, एक स्मरण आहे त्या महामानवाच्या, ज्याने पेनाच्या टोकातून या देशाच्या इतिहासाला नवी दिशा दिली. धारावी विधानसभा मतदारसंघातील माटुंगा लेबर कॅम्प हा क्षेत्र नेहमीच आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि या चळवळीत नेहमीच एक उत्साही, झपाटलेला चेहरा दिसतो. तो चेहरा आहे समाजसेवक महेंद्र साळवे. त्यांच्या महेंद्र साळवे फॅन्स क्लब माध्यमातून समाज उपयोगी कार्यक्रमांची एक परंपरा निर्माण झाली आहे. या उपक्रमात त्यांना विभागातील बऱ्याच मान्यवरांची साथ मिळते. त्यामध्ये प्रमुख नाव म्हणजे समाजसेवक संजय रमेश भालेराव, राजू पगारे, भरत काकडे, सुनील कुच्चीवाले, नितीन भालेराव, अँथोनी जंगम, मुकेश देठे, अनिल साळवे, लक्ष्मण चंदन शिवे, अशोक यशवंते, सविता वाघमारे, देवा वाघमारे. 6 डिसेंबरच्या दुसऱ्या दिवशी 7 डिसेंबरला छत्रपती शिवाजी महाराज मैदान स्वच्छ करणे, परिसरातील रस्त्यांची सफाई करणे, सामाजिक जागृतीसाठी शिबिरे घेणे, गरजूंसाठी मदतीचा हात पुढे करणे, या साऱ्याची साक्ष महेंद्र साळवे व त्यांच्या चाहत्यांनी सातत्याने दिली आहे. या वर्षीच्या जयंतीनिमित्त एक आगळीवेगळी कल्पना साकारण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहीचे प्रतीक असलेले पेन वाटप. कारण ही केवळ एक वस्तू नाही, ती एक शक्ती आहे. "Pen is mine sword" असं स्वतः बाबासाहेबांनी सांगितलं होतं. हे पेन म्हणजे विचारांचं अस्त्र, संघर्षाचं साधन, समतेसाठी, न्यायासाठी आणि परिवर्तनासाठी वापरण्याचं माध्यम. आज हीच शक्ती पेनाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न साळवे फॅन्स क्लब करत आहे. जिथं आज माध्यमं सत्ताधाऱ्यांच्या हातचं खेळणं बनली आहेत, तिथं हे पेन लोकशाहीचे खरे रक्षणकर्ते ठरत आहेत. निष्पक्ष पत्रकारिता आणि लोकशाही मूल्यांची जपणूक ही काळाची गरज आहे, हे या उपक्रमातून अधोरेखित होतं. संपूर्ण माटुंगा लेबर कॅम्पमध्ये महेंद्र साळवे व त्यांच्या टीमचे कार्य कौतुकास पात्र ठरत आहे. त्यांच्या या कार्यक्रमात राजूभाऊ पगारे यांच्या वतीने पायनॅपल शिरा देखील वाटण्यात आला. धम्म प्रवाह वाहिनीतर्फे महेंद्र साळवे फॅन्स क्लबला आणि त्यांच्या सामाजिक कार्याला हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशातील वंचित, शोषित, पीडित बहुजन समाजाला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. या जयंतीच्या निमित्ताने आपण सगळे त्यांच्या विचारांना अंगीकारून सामाजिक न्याय आणि बंधुतेचा वसा पुढे नेऊया. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती माटुंगा लेबर कॅम्प परिसरामध्ये साजरी होत आहे. या जयंतीच्या पूर्वसंध्येला आज दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी महेंद्र साळवे फॅन्स क्लबच्या माध्यमातून प्रत्येक भीम अनुयायाला एक बाबासाहेब आंबेडकरांच्या सहीचं पेन देण्याचा उपक्रम मी जाहीर केला आहे आणि त्याप्रमाणे आज हे पेन वाटण्यासाठी आपण इथे जमलो आहोत. या पेन वाटण्याची संकल्पना आताच बौद्धाचार्य नाना कांबळे साहेब यांच्याबरोबर चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की ज्याने पूर्ण विश्वामध्ये या पेनच्या लढाईवरती लढाई जिंकली. लोक तलवारी वगैरे काढायचे त्या काळामध्ये, पण बाबासाहेबांनी जो पेन चालवला आणि त्या पेनामधून जे संविधान निर्माण केलं या भारत देशामध्ये, ते संविधान एवढं महत्वाचं आहे की आपल्याला आजही ठाऊक आहे की आजूबाजूच्या देशामध्ये संविधान कोलमडलेले आहेत. पाकिस्तानचं संविधान कोलमडलं हा देश स्वतंत्र होताना, म्यानमार जो ब्रह्मदेश होता त्याचं संविधान कोलमडलं, नेपाळचं संविधान कोलमडलं, श्रीलंकेचं संविधान कोलमडलं. परंतु बाबासाहेबांनी ही जी घटना निर्माण केली ती घटना इतकी मजबूत आहे की या देशामधला जो गरीब माणूस आहे, जो पिचलेला माणूस आहे, जो अन्यायग्रस्त माणूस आहे, त्याला आपल्या पेनाच्या जोरावरती संविधान लिहून जो एक मार्ग दिला मुक्तीचा, तो मार्ग आज अवलंबल्याने आज प्रकाश लांडगे गुरुजी तुमच्यासारखी लोक, भालेरावांसारखी लोक आज समाजामध्ये वावरत आहेत. म्हणून या वार्ड क्रमांक 189 मध्ये हा वार्ड भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी, खंडणी खोरी मुक्त करण्यासाठी बाबासाहेबांनी जे पेनाचा अवजार दिलेला आहे ते प्रत्येक अनुयायाने घेऊन त्या दृष्टिकोनातून चाललं तर एक सदृढ समाज निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातून एक मोठी वाटचाल होऊ शकते. हा उद्देश ठेवून मी यंदाची माटुंगा लेबर कॅम्पच्या जयंतीमध्ये काल स्वच्छता मोहीम राबवली. गेली 3 वर्ष पाण्याने रोड धुत आहेत, हे तिसरं वर्ष की बीएमसीच्या याच्यातून माध्यमातून मी फर्स्ट टाइम डीप क्लिनिंगचा प्रयोग एक साजरा केला. हे झेब्रा क्रॉसिंग म्हणजे आयलंड वरती आणि आजूबाजूला जे रोडच्या आजूबाजूला जे फुटपाथ आहे त्याच्यावरती पिवळ्या आणि काळ्या रंगाचे पट्टे मारण्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या वतीने जी काही सेवा सुविधा लेबर कॅम्प करता देण्याचा प्रयत्न मी माझ्यातर्फे केलेला आहे. बाबासाहेबांची जयंतीच्या निमित्ताने उद्या 14 तारखेला एक ड्रायफ्रूट लाडू आणि पाण्याची बाटली संजय भालेराव साहेबांकडून एक पाण्याच्या 1000 बाटल्या आणि 750 ज्यूस फ्रुटी वाटण्यात येणार आहे. आणि संजय भालेराव साहेबांना मी कधी अशी विनंती सुद्धा केली नाही द्या म्हणून, त्यांची एक मानसिक इच्छा झाली आणि स्वतःहून त्यांनी हे कार्य मला सांगितलं. मी बोललो द्या, हे समाजाचं आहे.
त्याच्यामुळे मला एवढं ठाऊक आहे की चांगल्या कार्यामध्ये अडथळे निर्माण करतात. काही अडथळे निर्माण करणारे लोक सुद्धा आपल्याला माहित आहे, परंतु मी त्याची पर्वा न करता ते अडथळे पार पाडून लोकांना कसा, गरीब माणसाला कसा न्याय मिळेल, भ्रष्टाचार मधून कसा मुक्ती मिळेल, खंडणीखोरीतून कशी मुक्ती मिळेल, ही बाबासाहेबांची जी शिकवण आहे तीच मी अंगीकारलेली आहे आणि यापुढे ते कार्य जोमाने होणार आहे.
महेंद्र साळवे फॅन क्लब या सर्व सभासदांना, महिलांना, इथे जमलेल्या सगळ्या सर्वांना मी त्रिवार जयभीम करतो. आणि आजचा हा सुप्त कार्यक्रम रक्ताचा एकही थेंब न सांडवता जो क्रांतिकारक बदल परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला तो म्हणजे पेनाच्या जोरावरती. ही लेखणी बाबासाहेबांची, वामनदादा कर्डक म्हणायची, ही जगात ही वेगळी माझ्या भीमाची लेखणी, त्याला अनुसरून आज बाबासाहेबांच्या पेनाच्या हस्ताक्षराची सही असलेला पेन महेंद्र साळवे फॅन क्लब कडून इथे वितरित होत आहे. मी सगळ्यात पहिले त्यांचा आभार व्यक्त करतो, त्यांनी ही योजना सुरू केलेली आहे पेन देण्याची, कारण तुमच्या ह्या संकल्पनेचा असर चैत्यभूमीमध्ये सुद्धा झालेला आहे. तुम्ही सीएमच्या मीटिंगमध्ये फूल वाटपाचा जो कार्यक्रम होता, फूल आज सकाळी दिलं तर संध्याकाळी मुरजून जातं, खराब होतं, त्याचा वापर होत नाही. पण जर पेन दिला तर त्याच्यातून तो आपले विचार मांडू शकतो, त्याची लेखणी मजबूत होऊ शकते. या विचार सीएम देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदेजींनी मंजूर केली आणि सगळ्या IPS IAS ऑफिसरांच्या कॅबिनेटच्या सह्याद्रीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये मग तिथेही चैत्यभूमीला पेन वाटपाचा कार्यक्रम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे म्हणून अनुयायांना बुंदीचा लाडू न देता ड्रायफ्रूटचा लाडू मिळाला पाहिजे आणि तो मिळतोय. कौतुलाने अजितदादांनी विचारलं, अजितदादा पवारांनी, की लाडू कोणता देता, बुंदीचा देता का? नाही, ड्रायफ्रूटचा देतो लाडू. त्यांनी एकदम आश्चर्य व्यक्त केलं, भाविकांना लाडू ड्रायफ्रूटचा आहे. अशा पद्धतीने नवीन नवीन संकल्पना साळवे साहेबांनी माझ्यासमोर, मी तिथे लाईव्ह विटनेस होतो, त्यांच्या पाठीत बसलेलो होतो, तर हे सगळं मंजूर करून घेतलं प्रशासनाकडून. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 14 तारखेला आपल्याला 12 वाजेपर्यंत परमिशन मिळते बाबासाहेबांची जयंती धुमधडाक्यात मनवायला, परंतु तो दिवस अपुरा पडतो आपल्या लोकांसाठी. म्हणून अनेक वर्षापासून त्यांची मागणी होती की 15 तारखेला सुद्धा 12 वाजेपर्यंत ही परवानगी मिळायला पाहिजे आणि तीही सीएमनी आणि दोन्ही डीसीएमनी मंजूर केलेली आहे. आणि त्यानंतर आज सकाळ 2 दिवसापासून आंबेडकर रोड, बिवारचा रोड, त्याच्यानंतर जस्मिन मिल रोड, वाल्मिकी रोड हा स्वच्छ पाण्याने धुतला जात आहे. आणि जे ड्रायव्हिंग करणारे बाईक स्वार आहे किंवा टॅक्सी चालक आहे त्यांनी जो डिवायडर आहे दोन रस्त्याच्या मधला अक्षरशः गुटखा थुंकून एकदम घाण करून ठेवलेला होता, परंतु त्यांच्या या डीप क्लिनिंगच्या संकल्पनेमुळे आज तो रोड सुद्धा स्वच्छ धुतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की डिवायडरवर काळ्या आणि पिवळ्या रंगाची कलर सुद्धा केलेला आहे. नवीन नवीन पद्धतीने लोकांना कसं प्रशासकीय माध्यमातून काय काय देता येईल, त्यांच्या कालखंडामध्ये बाबासाहेबांचे पुतळे रोज धुतल्या जातात, त्याची निगा राखली जाते. चारही पुतळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे पुतळे आहेत तिथे दत्तक वस्ती लावलेली आहे. प्रशासनाकडून रोज डेली अपडेट त्यांच्याकडून त्यांना मिळतो की आज पुतळा धुतलेला आहे, अशा पद्धतीचं कार्य आहे. आणि आज त्यांनी बाबासाहेबांच्या विचाराला पटेल असं त्यांनी पेन वाटप, त्याच्यामध्ये पण बाबासाहेब एक पेन हातात मिळाला, त्याच्यावर BR Ambedkar, doctor Babasaheb आंबेडकरांची महामानवाची सही आहे, तो माणूस लिहिताना गर्वान्वित महसूस करेल असं मला वाटतं. साहेब, तुम्ही असा हा कार्यक्रम केला, दरवेळेस तुमच्याकडून नवनवीन कार्यक्रम असेच लाभो. आणि साहेबांनी उल्लेख केला की मी काय एवढं काय मोठं देत नाही, पण साहेबांचं एक कार्य बघून मी प्रभावित आहे, त्यामुळे मी त्यांना बोललो, मी स्वतःहून बोललो की साहेब मी इतर मंडळांना देतो त्यापेक्षा महेंद्र साळवे फॅन क्लब मध्ये जे आपले मुलं आहेत ते निस्वार्थ तुम्हाला चिटकून आहेत आणि कोणत्याही त्यांच्या मनामध्ये लालच नाही. मी स्वतःहून तुमच्या स्टॉलला पाणी वाटप, फ्रुटी वाटप आणि कोको कोलाच्या ज्या बाटल्या आहेत त्या दिल्या तर तुम्ही स्वीकाराल का? त्यांनी मोठ्या मनाने ते स्वीकारलेले आहेत आणि त्यांनी स्वीकारला, त्याबद्दल धन्यवाद. अशाच पद्धतीने महेंद्र साळवे फॅन क्लबचे सगळे मेंबर निस्वार्थपणे काम करतात, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी लाख लाख शुभेच्छा देतो सर्वांना. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनी महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला त्रिवार वंदन करून उपस्थित बंधूंनो, आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 134वी जयंती माटुंगा लेबर कॅम्प या ठिकाणी साजरी होत आहे आणि महेंद्र साळवे लायन्स क्लबच्या वतीनं हा पेन वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. बंधूंनो, हे जे पेन आहे, हे मामूली पेन नाही, संपूर्ण जग बदलून टाकलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या पेनच्या जीवावरती संपूर्ण जग बदललेलं आहे. आणि हे जे पेन तुम्हाला जर मिळालं तर तुम्ही प्रत्येक ठिकाणी हे पेनची कमाल दाखवायची आहे. ज्या ज्या ठिकाणी तुमची कामं करायची असेल, महापालिका असो, सचिवालय असो किंवा कुठेही कलेक्टर ऑफिस असो, त्या ठिकाणी तुम्ही तोंडी न बोलता या पेनना अर्ज करून तुम्हाला त्याचं उत्तर पटकन मिळेल आणि तुम्हाला त्याचा न्याय मिळेल. हे मामूली पेन नाही, बाबासाहेब आंबेडकरांच्या सहीचं पेन आहे. हे शिक्षण घ्या आणि पेन तुमचे नेहमी पेन वापरायला शिका. पेन तुमचे सगळे का उत्तर मिळतील. म्हणूनच आज या ठिकाणी मी जास्त न बोल.
भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 134वी जयंती, या जयंतीच्या निमित्ताने साळवे साहेबांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे हा अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम आहे. आणि ह्या लेखणीच्या जोरावर बाबासाहेबांनी आतापर्यंत त्या संविधानापासून आतापर्यंतच्या याच्यामध्ये हे सर्व केलेलं आहे. तेव्हा या पेनच्या बाबतीमध्ये हे जे आहे हे मामूली काम नाही आणि त्यांनी जे हा केलेला आहे हा उपक्रम कायम स्वरूपाचा याच्या पुढेही चालत राहिला पाहिजे, या इच्छा मी त्यांच्याजवळ पुन्हा आता व्यक्त करतोय. आणि पुन्हा सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जगात कुठेही होत नसेल, कुठल्याही नेत्याची जयंती होत नसेल, अशी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते आहे आणि ही अशी चालत राहणार आहे. तेव्हा मी अधिक
आज 13 एप्रिल 2025 रोजी महेंद्र फॅन्स क्लब तर्फे महेंद्र साहेबांनी खूप चांगला उपक्रम राबवलाय. आज बाबासाहेबांच्या सहीचा BR Ambedkar या नावाचा सहीचा पेन आज माटुंगा लेबर कॅम्प 189 वॉर्ड मधील सर्व नागरिकांना व विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना वाटण्यात आलं. तसे महेंद्र साळवे फॅन्स क्लब तर्फे भरपूर काही उपक्रम राबवण्यात येतात. आज त्या निमित्ताने मलाही सांगितलं साहेबांनी, या चांगल्या पेन वाटप उपक्रमामध्ये तुमचाही योगदान असलं पाहिजे, त्यामुळे तुम्ही लोकांचे गोड तोंड करा, वाटलं तर माझ्याकडून पैसे घ्या पण करा. मी बोललो साहेब पैसे नाही घेणार, तुमचं काम आहे, चांगला उपक्रम आहे, मी करणार साहेब, सो इच्छेने करणार आणि केला. आज
अलाहाबाद प्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांच्या विद्यमाने आज महेंद्र साळवे फॅन्स क्लबच्या वतीने नेहमीच उपक्रम केले जातात, विविध उपक्रम केले जातात. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला महेंद्र फॅन्स क्लबच्या वतीने आज इथे बाबासाहेबांची हस्ताक्षर असलेलं पेन वाटप करण्यात आलं होतं. त्यानिमित्त इथे जवळजवळ 100 ते 150 लोकांना आज पेन वाटण्यात आलेला आहे. महेंद्र साळवे फॅन्स क्लबच्या वतीने असे विविध कार्यक्रम विभागामध्ये राबवले जातात. हे
घेतलंय, घेतलंय.